विकासासाठी किंवा त्याच्या निदेशनासाठी, प्रमोशनसाठी किंवा बिल्डरशिपसाठी. परत आता ह्यांचं जे म्हणणं आहे ते व्यवस्थित पाहिलेलं नाही मी ब्रॅकेटचं, पण मार्गिकेच्या मध्येच जर का रानावनात कुठलीही विद्यमान मार्गिका नसेल तर अशा ठिकाणी जर तर ब्रॅकेट असेल तर ते जागतिक दर्जाच्या वेसाईड ॲम्युनिटी संबंधित प्राधिकरणातर्फे, म्हणजे कुठं राज्याचा जर प्रकल्प असेल तर एम एस आर डी सीतर्फे आणि केंद्राचा जर असेल तर एन एच आयतर्फे, तर त्यासाठी तुम्ही wayside amenities by N H I म्हणून यूट्यूबला जाऊन त्याचे व्हिडिओ पाहू शकता. तर अशा ह्या पार्श्वभूमीवरती जॉईंट व्हेंचर, जॉईंट व्हेंचर म्हणजे काय, संयुक्त विद्यमाने, म्हणजे जमीन एकाची त्याच्यावरती गुंतवणूक दुसऱ्याची, किंवा गुंतवणूक एकाची पण त्यासाठी लागणारी जमीन दुसऱ्याची. म्हणजे काय, एकंदरीतच बाजारात जी शाश्वतता अशाश्वतता आहे तर ह्याचा धोका देखील कुणा एकास पोचायला नको या आशयाने आपण महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी ग्रामस्वराज्याचा जो आशय सांगितला होता मी की बाबा आपल्याला सगळ्या ह्या अशाश्वततेच्या संकटातून जर बाहेर यायचं असेल तर आपल्याला शाश्वत विकास म्हणा किंवा प्रगती म्हणा, तर ह्याचे मापदंड ठरवून त्या आशयाने आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पाहता की मोहेंजोदडो असेल, जे काय हरप्पन संस्कृती असेल, ढोलावीराची संस्कृती असेल किंवा इवन मथुरेचं मंदिर असेल, तर याचा अर्थ असा नाही की काही गोष्टी लयाला गेल्या, म्हणजे जसं हिरोशिमा आणि नागासाकी, म्हणजे जसं अणुबॉम्ब हल्ल्यानंतर जपान सीगल पक्षासारखा रक्तबंबाळ झालेला होता, तरी देखील त्याने परत काय म्हणतात त्याला एक गगनभरारी घेतली. तुम्ही म्हणाल आता जपानचं कशाला उदाहरण सांगता राव, आता आपण जवळजवळ अमेरिका आणि चायनाच्या मागोमाग आपण आता सगळ्याला मागं टाकत आता तिसऱ्या नंबर या वरती येणार आहोत. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही कुठलीही स्पर्धा ठेवता तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे निकष असतात, आता समजा आपण कुस्ती जरी धरली तरी वजन गट लावतो, लक्षात आलं का?
तर एकंदरीतच तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की सेन्सेक्स कुठं आहे किंवा आणखीन तुमचा जी डी पी कुठं आहे, हा ठीक आहे, ज्यांना कोणत्या अर्थतज्ञांच्या लक्षात येतं त्या आशयाने सगळं ध्येय धोरण ठरवण्यासाठी त्यांनी त्यांच्या हिशोबाने सगळे ठोकताळे ठेवलेले आहेत. लक्षात आलं का? तुम्ही म्हणाल म्हणजे त्यांचं आणि ह्यांचं म्हणजे आता असं असा दुजाभाव का? तर कसं आहे की सेवा क्षेत्र पन्नास टक्केच्या पुढं कॉन्ट्रीब्युशन देतं, तुमचं उत्पादन क्षेत्र वीस टक्केच्या पुढं कॉन्ट्रीब्युशन देतं आणि जे कृषी क्षेत्र आहे जे की सगळ्यात जास्त रोजगार निर्मिती करून देणार आहे तर त्याला त्या मानाने दुजाभाव केला जातो किंवा प्राधान्यक्रम नाही आहे असं एकंदरीतच ऑब्झर्वेशन आहे. त्याला कारणं देखील वेगवेगळे असू शकतात. आलं लक्षात? कोणी कुठपर्यंत कुणाला पूर्वधी येणार आहे असं देखील समजा म्हणलं जाऊ शकतं. आता कालचंच उदाहरण घ्या, आता विषय काढायला नको होता, पण विम्याच्या रकमासुद्धा भरलेल्या गेलेल्या नाही आहेत. सरकारतर्फे जे सांगितलं जात होतं की बाबा सरकार विमा जो काही विम्याचा हप्ता आहे तो भरणार आहे, कुठं काय परिस्थिती ती बघून घ्या. लक्षात आलं का? म्हणजे काय चाललंय कसं चाललंय परत त्या विषयाकडे जायला नको, कारण तीन गोष्टी, क्रिकेट असेल, एकंदरीत राजकारण असेल आणि ग्रामपंचायतचं इलेक्शन असेल, हे एवढे लांबलचक विषय असतात की हे किती आयुष्यभर जरी बडा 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 करत बसलं तरी ह्याचं कधीच म्हणजे कुठल्याच नि तुम्ही निष्कर्षाला येऊ शकत नाही. म्हणून मी आत्ता तात्पुरता तो विषय टाळतोय. आत्ता महत्त्वाचं काय सांगायचं होतं की ज्यावेळेस कुस्ती गटामध्ये आपण वजनी गट हा निकष लावलेला असतो, तर एकंदरीतच ज्यावेळेस डिजिटल पेमेंटची गोष्ट येते, काय मालक, तर डिजिटल पेमेंटमध्ये आज भारत एक नंबर.